नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी प्रणाली गुडसे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रकरणाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. तासगाव तालुक्यातील 2 जणांना ATS ने घेतले ताब्यात. तपास यंत्रणाचं लक्ष पश्चिम महाराष्ट्रावर केंद्रित. पुरोगामी चळवळीचे नेते बाबूराव गुरव यांना अलर्ट राहण्याच्या ATS आणि पोलिसांच्या सूचना. पोलीस बंदोबस्तात वाढ. पूर्वीपासूनच पुरोगामी आणि प्रतिगामी असे दोन्ही लोक सांगली जिल्ह्यात हत्या प्रकरणात सांगलीचं कनेक्शन येणं हे दुर्दैवी. पोलिसांचा तपास वेगाने. ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य बाबूराव गुरव सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातील 2 जणांना आज ATS ने ताब्यात घेतले आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि पर्यायाने कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावर तपास यंत्रणांनी लक्ष केंद्रित केले आहे. तर दुसरीकडे पुरोगामी संघटनेचे नेते ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य बाबूराव गुरव यांना सतर्क राहण्याच्या सूचना ATS आणि पोलिसांनी दिल्या आहेत व त्यांच्या बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. पूर्वीपासूनच पुरोगामी आणि प्रतिगामी असे दोन्ही लोक सांगली जिल्ह्यात आहेत आणि गोवा स्फोट आणि दाभोळकर पानसरे हत्या प्रकरणात सांगली कनेक्शन येणे हे दुर्दैवी आहे. मात्र पोलिसांचा तपास वेगाने सुरू आहे असे मत ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य बाबूराव गुरव यांनी व्यक्त केले आहे.
काल गुरुवारी ATSनं तासगाव तालुक्यातून दोन कार्यकर्ते हिंदुत्ववादी विचाराचे ताब्यात घेतलेले आहेत चौकशीसाठी. अशा प्रकारची चर्चा संपूर्ण तासगाववर मोठ्या प्रमाणात चालू आहे. आजच्या प्रिंट मीडियानं संपूर्ण हे वृत्त दिलेलं आहे. या बातमीचा अजूनही इन्कार कोणाकडून केलेला नाही. याचा अर्थ बहुतेक दोन कार्यकर्ते ताब्यात घेतलेले असावे. अलीकडच्या गेल्या 4-5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची नावं घेऊन अनेक हिंदुत्ववादी संघटना दहशतवादी कार्यवाही करण्याचा प्रयत्न करत आहेत. गोरक्षेच्या नावाखाली, आणखी कुठल्या नावाखाली वेगवेगळ्या पद्धतीनं दहशती निर्माण होत आहेत आणि या दहशती दलित, आदिवासी, गरीब, श्रमिक या माणसांच्या वर दहशती दाखवल्या जात आहेत. या प्रकारचं काम थांबलं पाहिजे. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीचा सन्मान ठेवला पाहिजे, संविधानाचा सन्मान ठेवला पाहिजे आणि कायद्याची बूज ठेवली पाहिजे. विचारांची लढाई कुणाला लढायची असेल तर त्यांनी विचारांना लढावी, पण ते अहिंसेच्या मार्गाने लढावी, अशी आमची त्यांना विनंती आहे त्या संपूर्ण कार्यकर्त्यांना. आणि पोलिसांना आमची विनंती आहे की अशा प्रकारे राष्ट्रद्रोही प्रकारचं आणि देशविघातक प्रकारचं, समाजविघातक प्रकारचं काम जे जे लोक करतायत यांना सखोल त्यांची पाळंमुळं खोदून काढली पाहिजे. आणि काही संस्था ती चर्चा सुरूच आहे आता, त्याच्यावर बंदी आली पाहिजे आणि या प्रकारच्या कामाला त्यांना अवरोध केला पाहिजे. त्याशिवाय या देशामधलं सामाजिक वातावरण जे आहे ते सुरळीत आणि शांत राहणार नाही. माझ्याबरोबर एक पोलीस गेली 2 वर्ष असतो. मला त्यांनी सूचना एवढ्या केलेल्या आहेत की तुमच्याबरोबर जो पोलीस आहे त्यांना बरोबर घेऊन तुम्ही नेहमी राहा आणि संपर्कात राहा त्या पोलिसाच्या. आणि त्यांनी सांगितले की त्याच्याकडे सांगा तुम्ही, म्हणजे आम्ही ATSला ते ताबडतोब कळवतील आणि कुठल्याही सूचना तुमच्या असतील, तुम्हाला काही नवीन वाटलं, माहिती दिसली तर ती कळवा आणि तुम्ही स्वतःच संरक्षणाच्या दृष्टीनं अलर्ट राहा असं सांगितलेलं आहे. पण आम्ही आमची लढाई सोडणार नाही.
परत इकडे घेऊ.